नमस्कार मित्रमैत्रिणींनो, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला साधी व सोपी पद्धतीने फुलकोबीची भाजी कशी बनवायची ते सांगते. मी ते अर्धा किलोच्या वर थोडी गोबी घेतलेली आहे, बघू शकता. थोडी जास्त बनवायची होती. गोबी स्वच्छ निवडून घ्यायची. अशा प्रकारे मी सर्व गोबी निवडून घेतलेली आहे. थोडंसं कोमट पाणी केलं होतं आणि त्यात थोडं मीठ टाकून थोडं 10-15 मिनिट याला छान मिठाच्या पाण्यामध्ये भिजू द्यायचं, म्हणजे त्याच्यावर असले नसलेले किडे निघून जातात. आणि स्वच्छ धुवून निथळत ठेवली होती. चला तर कढई तापवायला ठेवली, तेल आणि जिरे मोहरी टाकली, हळद टाकून घेतली, लाल तिखट टाकल्यानंतर टमाटर टाकले एक कापून आणि थोडीशी कोथिंबीर. अशा पद्धतीने. आणि आपण तेलात आधी गोबी फ्राय करूनही करू शकतो. वरतून आपण धुवून निथळून घेतलेला गोबी टाकला आहे. अशा प्रकारे झटपट तयार होते भाजी. याला हलवून छान झाकण ठेवायचं आणि मध्ये एक दोन वेळेस हलवून परत झाकण ठेवायचं याच्यावर. छान परतून परतून घ्यायची, तेलावरच मऊ होते भाजी. मीठ टाकलं आहे आता, आपल्या आवडीनुसार आपण मीठ कमी जास्त करू शकता. मी ते जास्त प्रमाणात असल्यामुळे मीठ टाकलं आहे जास्त. मीठ टाकून परत थोडंसं झाकण ठेवलं आणि ते नंतर वरतून किचन किंग मसाला टाकला थोडा, दुसरा कोणताही मसाला नाही वापरलेला. कोथिंबीर टाकली स्वच्छ धुवून चिरलेली. बघू शकता अशा प्रकारे तयार झालेली आहे भाजी, एकदम झटपट. खूप चवदार होते अशी भाजी वाफेवर शिजवलेली. अशा पद्धतीने नक्की करून बघा. बघू शकता किती मऊ झालेली आहे भाजी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.